प्रेक्षक हो, भारतातल्या नागरिकाला संविधानानं काही हक्क आणि अधिकार दिलेत, पण हे हक्क आणि अधिकार हे व्यक्तीच्या स्वविकासासाठी किंवा देशाच्या विकासासाठीच वापरले पाहिजेत असं लोकशाही सांगते. पण भारतात काही ठिकाणी स्वातंत्र्याचा स्वैराचार होताना दिसतोय. भारत माझा देश आहे अशी प्रतिज्ञा घेणारे आपण देशाला आणि आपल्या कर्तव्याला विसरतोय. मग तो सामान्य नागरिक असो किंवा कुठला नेता, पुढारी अथवा कोणताही अधिकारी. आज मी हे असं का सांगतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण आपल्या देशात शिस्त मोडायची, माझं आहे ते माझंच आणि जे माझं नाही ते सुद्धा माझंच, जबरदस्तीनं वापरायचं हा पायंडा सगळीकडे पडलाय. नव्हे, आपल्या वृत्तीनंच तो पाडलाय आणि त्याला खत पाणीही आपल्याच आजूबाजूला असणाऱ्या पांढऱ्या पोशाखातल्या नेत्यांनी त्यांच्या मतांच्या लाचारीसाठी तो आपल्याला करू दिलाय. काही अधिकाऱ्यांनीही त्याकडं आजपर्यंत दुर्लक्ष केलंय, पण आता एक शेरेदिल अधिकारी या व्यवस्थेला नडलाय. तुमच्या लक्षात आलंच असेल मी आज कोणत्या विषयावर बोलणार आहे. तर सांगली महापालिकेला जिगरबाज आयुक्त मिळालाय आणि त्यांनी सांगली महापालिका क्षेत्रात सध्या जी अतिक्रमण हटवण्याची धडक मोहीम हाती घेतली आहे त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय satyavedh. सांगली मिरज कुपवाड महापालिकेत आजपर्यंत अनेक महापौर होऊन गेलेत, अनेक आयुक्त आले आणि गेले, पण सांगलीतल्या मुख्य समस्यांवर कुणीच उत्तर शोधलं नाही. सांगलीत मनपा क्षेत्रात अनेक प्रश्न होते आणि आजही आहेत. त्यातला मुख्य आणि संवेदनशील प्रश्न होता तो रस्त्यावरील अतिक्रमणाचा. खास करून सांगलीतल्या शंभर फुटी रोडवरील अतिक्रमणावर अनेकदा आवाज उठला, चर्चा झाल्या, पण कृती होताना दिसली नाही किंवा केली जात नव्हती. पण ही कृती करण्याचं धाडस सांगलीचे धडाकेबाज तरुण तडफदार आयुक्त सत्यम गांधी यांनी दाखवले आणि एक गांधी नाही आंधी हे सांगलीकरांना याची प्रचिती आली आहे. सांगलीतली अनेक अनधिकृत अतिक्रमणावरून केलेले व्यावसायिक बांधकामं, खोकी, शेड, रस्त्यावर बांधलेल्या पायऱ्या, बांधकाम केलेले पक्के कट्टे बुलडोझर लावून उखडून टाकण्याची धाडसी कामं आयुक्त सत्यम गांधी आणि अधिकाऱ्यांच्या टीमने केलीत. सांगलीतल्या अतिक्रमणावर हातोडा चालवणं जिकिरीचं होतं, पण गांधींनी ते केलंय, अहं करून दाखवलंय. आजपर्यंत राजकीय हस्तक्षेपामुळं अनेक राजकारण्यांनी मतांच्या बेरजेसाठी याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं होतं. आता महापालिकेत प्रशासन असल्यानं आणि काही दिवसांवरच निवडणुका येणार असल्यानं नव्यानं आलेल्या आयुक्तांनी प्रशासकीय अधिकाराचा वापर करत संधी साधली आणि सांगलीतल्या अनेक रस्त्यांनी मोकळा श्वास घ्यायला आता सुरुवात केली आहे.
आमच्या इथपर्यंत येत्या नाही, तुम्ही इथपर्यंत लावलाय, हे सगळं लावलंय.
नाही नाही इथं पण लावणार नाही. आमच्या हात इथं पण लावू शकतो की नाही विचारायला तुम्हाला.
अरे आतमध्ये एवढा मोठा स्पेस आहे, का लावत नाही तुम्ही?
किरकोळ हे लावल्यास एक थोडा व्यापार होतो हो, इथं पण लावू.
व्यापार तुम्ही एकदा शिस्त पाळा, व्यापार प्रत्येक ठिकाणी होतोय.
हा.
फुटपाथवर लावला तर व्यापार होईल आणि आतमध्ये लावला तर व्यापार होणार नाही असं.
आयुक्तांच्या या कारवाईनं सांगलीत सध्या कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. व्यापारी या कारवाई विरोधात आक्रमक होण्याचा प्रयत्न करू शकत नाहीत, कारण आयुक्तांनी कारवाई करण्यापूर्वी नोटिसा देऊन, मुदत देऊन मगच कारवाई सुरू केली आहे आणि ती योग्यही आहे. त्यामुळं आलिया भोगासी असावे सादर अशीच सगळ्यांची अवस्था झाली आहे. यापूर्वी गोरा खैरनार या अधिकाऱ्यानं मुंबईमध्ये कोणाचाही मुलाहिजा न ठेवता अतिक्रमण मोहीम राबवली होती. अगदी दाऊदच्या बंगल्यावरही बुलडोझर त्यांनी चालवला होता. त्यावेळी मुंबईतल्या नागरिकांनी त्यांना मोठा पाठिंबा दिला होता. दाऊदची मोठी पैशाची ऑफर सुद्धा त्यांनी धुडकावून लावली होती. तर टी एन शेषन यांनी निवडणुकीत प्रचार यंत्रणा कशी असली पाहिजे याची चौकट आखून दिली आणि निवडणुकीतल्या अनावश्यक खर्चाला आळा बसेल याची व्यवस्था केली आहे. कायद्याच्या चौकटीत राहून अधिकारी कसं काम करू शकतात याची उदाहरणे हीच होती. उत्तर प्रदेशात अतिक्रमण मोहीम स्वतः मुख्यमंत्री योगींनी हातात घेतली होती आणि बुलडोझर चालवले होते. याचीच प्रचिती सध्या सांगलीत पाहायला मिळते, कारण सत्यम गांधी यांनी चार बुलडोझर आणि अतिक्रमण साहित्य जप्तीसाठी चार टेम्पो घेऊन अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या ताफ्यांसह कायद्याच्या चौकटीत राहून ही मोहीम सुरू केली आहे. सांगली शहराचा वाढणारा विस्तार आणि बेशिस्तीनं शहराचं विद्रुपीकरण झालंय. ते दूर करणं, नागरिकांना कुणीतरी हातात दंडुका घेऊन शिस्त लावणं आवश्यकच होतं. पण ते करणार कोण? राजकीय अनास्था. निवडणुकांमधल्या मतांच्या बेरजा घालत सगळ्यांना खुली सूटच होती. कुणी कसंही वागा, काहीही करा, शासकीय नियम व्यवस्था धाब्यावर बसवा, त्याला काय होतंय, बघू कोण आलंच विचारायला तर तेव्हाच तेव्हा बघू, या भावनेनं अनेकांनी मनमानी अतिक्रमण करून व्यावसायिक विस्तार केला होता. त्यामुळे शंभर फुटीचे रस्ते पन्नास फुटीच राहिले आणि साठ फुटीचे तीस फुटांचे.
आज शंभर कोटीला आम्ही अतिक्रमण मोहीम मोहीम घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये जे काही बांधकाम आहे ज्यांच्याकडे अधिकृत परमिशन नाही आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही व्यवसाय करायचा, धंदा करायचा, असाच कुठेही पात्रा मारून करू शकत नाही. त्याचा एक पद्धत आहे, महानगरपालिका अधिनियम आहे, शासनाचे काही नियम आहे, त्याप्रमाणे तुम्ही परवानगी घ्या. आता असाच धंदा करण्यामुळे या ठिकाणी पार्किंगचा इश्यू, अवैध धंद्याचा इश्यू क्रिएट होत आहे. तर सर्वांना मी विनंती करेल की जर तुम्हाला धंदा चालू करायचा आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर महानगरपालिका अधिनियम अंतर्गत, एम आर टी पी अंतर्गत व्यवस्थित प्रमाणे परमिशन घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चालू करा. इथून पुढे हे सगळे कारवाई मोहीम असं चालू असणार आहे. जे काही इथे विना परवाना शेड, विना परवाना पत्रा वगैरे आहे, महापालिका सर्व काढणार. शंभर फुटी आहे आणि आजपासून हे मोहीम फुल फोर्सने आम्ही चालवणार आहे आणि पूर्ण महानगरपालिका याच्यामध्ये कव्हर होईल. जे काही लोकांकडे बिल्डिंग परमिशन म्हणजे त्याला बांधकाम परवाना म्हणतो आपण, जर ते आहे तर त्याला सोडलं जाईल. जर बिल्डिंग परवानगी परवानगी नसेल तर त्याला आम्ही रितसर नोटीस देऊन काढणार आहे. जे काही रस्त्यावरचे धंदे आहे किंवा पत्रे शेड वगैरे असेल ते विदाऊट नोटीस पण महानगरपालिका काढू शकतात, परंतु रस्त्याचे आजचे जेवढे बांधकाम आहे त्याच्या विस्तृत इथे सगळ्यांना नोटीस दिली गेली आहे दोन महिने तीन महिन्यापासून, तरी आज आम्ही मोहीम सुरू केले.
काही लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना काय आव्हान आहे?
त्यांना पण आव्हान आहे की महापालिकेला कायदेशीर कामात सहयोग करा. धन्यवाद.
शंभर फुटीवरची जे अतिक्रमण आहेत आणि ज्यांनी नियमबाह्य बांधकामं केली त्यांना जवळजवळ तीन महिन्यापूर्वी नगररचना विभागामार्फत नोटिसे दिलेल्या आहेत. स्वतः सन्माननीय आयुक्त साहेब सुद्धा येऊन सगळ्यांना एकदा मोहीम पण झालेली आहे आणि सगळ्यांना ताकीदही दिली होती, तरी देखील इथं कोणी काढलेलं नाही आहे अतिक्रमण. आणि आता हा शंभर फुटी रस्ता हा श्वास घेतला पाहिजे आणि अनेक नागरिकांची मागणी आहे की त्यांच्या दारातले जे काही दुकानगाळ्याच्या समोरचे अतिक्रमण आहेत आणि साईड मार्जिन किंवा फ्रंट मार्जिन मधले ते काढणं आवश्यक आहे. तर त्या पद्धतीनं सकाळपासूनच आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही आमची मोहीम सुरू आहे आणि ही पूर्ण होणार आहे.
किती पथकं तैनात आहेत आणि किती किलोमीटर आहे?
जवळजवळ हा साडेचार ते पाच किलोमीटरचा रस्ता आहे. दोन दोन तीन पथकं आहेत आमची, सर्वच सहाय्यक, सर्वच एस आय स्वच्छता अधिकारी आहेत, आमच्या अतिक्रमणची सर्व टीम आहे, पाच जे सी बी आहेत आणि अतिरिक्त आयुक्त आहेत. तसेच आमचे आयुक्त साहेब यांनी सुद्धा सकाळी येऊन सगळं पाहणी करून गेलेले आहे.
नागरिकांना काय आव्हान आहे? जे कोर्टामध्ये आहे त्याला फक्त एक बाकी
हा नाही, जे काही कोर्ट मॅटरचे स्टे येतात त्याचे व्हेरिफिकेशन सुद्धा मी करायला लागले. एकच मॅटर आता समोर आले, पण तेही आम्ही व्हेरिफिकेशन करून तो स्टे उठवून घेऊ. पण त्यांनाही आता आम्ही बोललेलो आहे की चर्चेतून त्यांनाही सांगितलं की थोडंसं त्यांचं जे आहे ते त्यांनी काढून घ्यावं, त्याला त्यांची तयारी दाखवली की ते स्वतःहून काढून घ्यायला तयार आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं स्टे जरी असला तरी चर्चा आणि ते आम्ही ते काढण्यास भाग करू.
वाहनं, रहदारी यामुळं वाहतूक कोंडी व्हायला लागली होती. पण आयुक्तांच्या या कारवाईनं शहराला शिस्त लागणार आहे. सांगलीत अनेक भागातली सगळीकडची अतिक्रमणं काढली जात असताना शंभर फुटीवरील माजी मंत्री विद्यमान आमदार सुरेशजी खाडे यांच्या बंगल्याच्या गेटचं अतिक्रमण का काढलं जात नाही याची विचारणा सोशल मीडियावरून व्हायला लागली होती. पण आयुक्तांनी आमदार साहेबांनी ते काढून घ्यावं असं सांगितलं होतं म्हणे. याला प्रतिसाद देत सांगलीचे माजी पालकमंत्री असणाऱ्या आमदार खाडेंनी आयुक्त सत्यम गांधी यांच्या मागणीनुसार स्वतःच बंगल्याच्या गेटवर बुलडोझर चालवलाय आणि अतिक्रमण काढलंय. याची चर्चा दिवसभर सोशल मीडियावर गांधी यांच्या अभिनंदनासह सुरू होती. म्हणजे नियम हे सर्वांनाच सारखे आहेत, तिथं कुणीही असो भीडभाड न ठेवता कारवाई केली गेल्यानं जिगरबाज आयुक्तांना सांगलीकरांचा सलाम आहे.
जसं अतिक्रमण जिगरबाजपणानं हटवलं तसंच सांगली महापालिका क्षेत्रात बांधकाम परवाने सुलभ करणं, व्यावसायिक मालमत्ता भाडे तत्वावर दिल्या तर आकारला जाणारा अठ्ठावन्न टक्के कर कमी करणं, ज्यामुळं चांगल्या ब्रँडेड कॉर्पोरेट कंपन्या सांगलीत येतील आणि बांधकाम क्षेत्रातली गुंतवणूक वाढेल. महापालिका रस्त्यावर स्पीड ब्रेकर योग्य पद्धतीनं अपघात क्षेत्राजवळ बनवणं, रस्ते मंजुरीचे फलक आणि उद्घाटनाचे फलक न लावता रस्ते बनवणाऱ्या ठेकेदाराची नावं आणि फोन नंबर रस्ते देखभाल कालावधीच्या बोर्डासह लावणं, सांगलीतल्या नदीपात्रात जाणाऱ्या शेरी नाल्याच्या पाण्यावर कायमस्वरूपी तोडगा काढणं, तसंच नदीच्या घाटावरचं सुशोभीकरण, पार्किंगची सुविधा आणि शिस्त लावणं अशा अनेक कामांकडे गांभीर्यानं पाहावं लागेल. अर्थात यातली काही कामं त्यांनी सध्या हाती घेतलीत, पण वेळ कमी आहे, कारण निवडणुका जवळ आहेत. या कारवाया यापूर्वीच व्हायला पाहिजे होत्या. मागील तीन चार वर्षांपासून शहर महापालिका प्रशासनाच्या ताब्यात असूनही कुठल्याच अधिकाऱ्यांनी काहीच केलं नाही. आता शेवटच्या टप्प्यात प्रशासनाला उशिरा का असेना पण शहरात काहीतरी करावं असं वाटतंय, हे विशेष. नावात सत्य आणि आडनावात गांधी असणाऱ्या आयुक्तांनी शहराच्या विकासासाठी दाखवलेलं धारिष्ट आणि धडपड पाहता अधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून जर मनात आणलं आणि संविधानिक अधिकाराचा वापर करून खरंच प्रामाणिक काम करायचं ठरवलं तर काय घडू शकतं, हाच धडा अनेक अधिकाऱ्यांना कमी वयातच त्यांनी घालून दिलाय. एकूणच काय तर सत्यम गांधी तुम लगे रहो अशीच भावना सामान्य सांगलीकरांची झाली आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.